असतो.
बाकी सांभाळून.
आपला गर्भ ज- त्या त्या समजा मुलाचं लग्न आहे, त्याचा गर्भ राहतो, गर्भ राहतो त्याला गर्भदान संस्कार म्हणतात आणि विवाह हा सोळावा संस्कार असतो. या विवाह संस्कारात आपण जे लग्न लावतोय त्याला ब्रह्मविवाह पद्धत म्हणतात. शास्त्रामध्ये आठ पद्धती दिलेल्या आहेत, बसून घ्या. आठ पद्धतींपैकी तुम्हाला फक्त आता नावं सांगतो. ब्रह्मविवाह पद्धत, प्राजापत्य विवाह पद्धत, दैत्य विवाह पद्धत, आसुर विवाह पद्धत, आर्य विवाह पद्धत, अशा लग्नांच्या वेगवेगळ्या पद्धतींचे नाव आहेत. आज प्रचलित असलेल्या दोनच विवाह पद्धती आहेत, एक ब्रह्मविवाह पद्धत आणि दुसरी आसुरी विवाह पद्धत. म्हणजे अरेंज मॅरेज आणि पुढचं काय, लव्ह मॅरेज. याला ब्रह्मविवाह पद्धत मानलेलं आहे आणि त्याला आसुरी विवाह पद्धत मानलेलं आहे. काळानुसार तुम्हाला त्या पद्धतीचा एक उल्लेख करतो की रामांनी धनुष्याला बाण लावून रामांचं लग्न झालेलं आहे, अर्जुनांनी द्रौपदीला पळून नेलेलं आहे, महिलांनी त्या क- कथा ऐकलेल्या, हत्तीने सोंडीत हत्ती सोंडीत माळ दिलेले, वरमा वरमाळ हे केलेलं. मध्ये राजेशाही होती. राजेशाहीचा नियम असा असतो की एखाद्या राजाने जर राज्य जिंकलं तर जिंकलेल्या राजाची प्रजा, संपत्ती आणि ती राणी जिंकणाऱ्या राजाची असायची. त्या राणीला तिथला सगळा कारभार पाहावा लागायचा. त्या राणीला तिथं राहून तो राज राज्य कारभार पाहणं म्हणजे त्या राणीसाठी काय असायची, ती लग्नाची पद्धत असायची. राजेशाही गेली, त्याच्याबरोबर पद्धत लोप पावली. तर अशा पद्धतीने पद्धती लोप निर्माण झाल्या, लोप पावत गेलेल्या. आज प्रचलित असलेल्या हे ब्रह्मविवाह पद्धत आणि आसुर विवाह पद्धती, दोन पद्धती प्रचलित आहेत. त्यात आपण जे लग्न लावतो याला म्हणतात ब्रह्मविवाह पद्धत. या पद्धती या पद्धतीने पूर्वी ऋषीमुनींचे लग्न व्हायचे. सगळ्यांचे आशीर्वाद, वेद मंत्र, सगळ्यांच्या साक्षीने जे लग्न व्हायचे त्याला काय म्हणतात, ब्रह्मविवाह पद्धत. ऋषीमुनींची पद्धती व्हायचे. या पद्धतीमध्ये सगळ्यात पहिला विधी करताना विधी दिलेला आहे कन्यादान. बरोबर आहे. कन्यादानाचं खूप महत्व आहे. कन्यादानाचा एक मंत्र असतो पूजा करताना. मुलीचे वडील पूजाला बसल्यानंतर नवरदेवांच्या खांद्यावर, नवरीच्या खांद्यावर हात ठेवून एक मंत्र म्हणतात. त्या एका मंत्राचा अर्थ सांगतो मी तुम्हाला. विश्वेशाम सर्व भूतानाम साक्षिण्याम सर्व देवानाम इमाम कन्या प्रदस्यामी पितृनाम तारणायच. मुलीचे वडील म्हणतात की विश्वातल्या सगळ्या भूतांना आणि देवांना, भूत म्हणजे कोण, ते पंचमहाभूत, ज्या पंचतत्वांनी आपलं शरीर बनलेलं आहे हे पंचमहाभूत आणि सगळे देव यांना साक्षी मानून इमाम कन्या प्रदस्यामी, ही कन्या मला प्रदान करायची का, पितृनाम तारणायचं. शास्त्रानुसार आपली मुलगी जावयांच्या घरात गेली आणि त्यांच्या संतती झाली, त्यांचं कुळ पुढे चाललं, तर आपल्या घरात गेलेल्या आपल्या सात पिढ्यांच्या आपल्या पितरांचे वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, परपंजोबा यांच्या ऋणातून आपण मुक्त होत असतो. पितरांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आपल्याला काय करायचं असतं, कन्यादान करायचं असतं. आणि एक प्रॅक्टिकली पण कारण सांगतो मी. आपल्या घरामध्ये आपली आई आली म्हणून आपण आहोत, बरोबर आहे. आपल्या घरामध्ये आपली पत्नी आली म्हणून आपली मुलं आहेत. तसं आपल्याकडनं आपल्या जावयांचं कुळ पुढे चालण्यासाठी आपण कन्या देतो, त्यांचं कुळ पुढे चाललं की आपण मागच्या कुळातून काय होत असतो, ऋणातून मुक्त होत असतो. म्हणून कन्यादान सांगितलेलं आहे. कन्यादान झाल्यानंतर आपण एक छोट्या गोष्टीतून याच्यामध्ये विवाह हे करत असतात, विवाह होम करत असतो.
शास्त्रानुसार कुठल्या प्रकारचा विवाहाचा असो, वास्तुशांतीचा असो, शांतीचा कुठलाही होम करतो. होम म्हणजे कलियुगात देवाला जेवायचं काय असतं? मुख असतं. आपण अग्निमुखाने देवतांना काय करत असतो? तृप्त करत असतो. देवांना तृप्त कसं करतात? तर समजा आता गणपतींचा मंत्र म्हणलं, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्ये सुसर्वदा. ज्यावेळेस आपण स्वाहा म्हणतो तर त्यावेळेस अग्नीचं मुख उघडत असतं आणि हाला बंद होतं. या दोन शब्दात जे अग्नी टाकू तिथे देवापर्यंत पोहोचायचं काम अग्नी करत असतात. म्हणजे अग्निमुखाने, अग्नि माध्यमाने आपण देवतांना काय करत असतो? तृप्त करत असतो कुठल्या होमामध्ये. दुसरा विषय, स्वाहा म्हणल्यावरच अग्निमुख का उघडतं? तर स्वाहा हे अग्नीच्या पत्नीचं नाव आहे. स्वाहा शब्दाचा अर्थ काय होतो? हे अग्नीच्या पत्नीचं नाव आहे. शास्त्रानुसार कुठला स्त्री किंवा पुरुष एकमेकाशिवाय पूर्ण मानलेलं नाही. स्वाहा आणि अग्नी दोघं मिळून ती आहुती देवतापर्यंत पोहोचत असतात. ते झाल्यानंतर आपण एक विधी करत असतो. मुलीला मंगळसूत्र जोडवे विरोधी घालणं, त्याला वायन पूजन म्हणतात. वायन पूजनाचा मंत्र असतो की मांगल्य तंतु नानेन कंठे बदनामी सुभगे शतम शरदा आयुहु. ज्या ह्याच्यामध्ये त्या पूजेमध्ये असं सांगितलेलं आहे की जसं लक्ष्मी, पार्वती, इंद्राणी म्हणजे इंद्रदेवांची पत्नी आणि गणपती यांची पूजा करून यांच्या साक्षीनं ते मंगळसूत्र घातलं जातं. या मंत्राचा अर्थ असा होतो की ह्या जसे सौभाग्यवती आहेत असे शंभर शंभर वर्ष सौभाग्य आणि आरोग्य, म्हणजे दोघांनाही सौभाग्य आणि आरोग्य लाभावं, आयुष्य लाभावं याचं प्रतीक म्हणून मंगळसूत्र जोडवे विरोधे घातले जातात सगळ्यांनी. त्यानंतर एक छोटा विधी असतो, आपण पाहतो सगळ्यांनी गाठ बांधणं वगैरे. मुलीच्या भावाकडनं कानपिळा करत असतो. कानपिळीच्या वेळेस मुलीचा भाऊ कानामध्ये सांगत असतो की आतापर्यंत जसा प्रेमाने आमच्या मुलीचा बहिणीचा आम्ही सांभाळ केलाय, इथून पुढे तो तुम्ही करा. हा अधिकार काय करत असतात ते नवरदेवांना देत असतात. जसं आतापर्यंत मुलीला कुठल्या गोष्टीची गरज पडली तर ते सांगायची कोणाला? आपल्या वडिलांना, भावाला वगैरे सांगायची. विधिवत भाऊ ते सांगून अधिकार कोणाला देत असतो? नवरदेवांना. त्या लाजा होमामध्ये ते लाया वगैरे टाकताना नाही का मुलीचा भाऊ लाया टाकतो हे करतो, तर त्यातला एक भाग येतो सगळ्यांनी की विधिवत ते अधिकार नवरदेवांकडे देतात. आणि सगळा विधी झाल्यानंतर सप्तपदीचा असतो विधी असतो. सप्तपदीचा जो विधी त्याच्यामध्ये मग नवरदेव पती पत्नी बरोबर चालून आपल्या सुखी संसारासाठी एकमेकांना वचने देत असतात. की नवरदेव विचारतात की आपल्या ह्या जीवनामध्ये आपल्या आपण एक वाक्य ऐकतो ना, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं स्त्री असती, आधार देणारी असते सगळ्या गोष्टीतून. म्हणून आणि आपल्या धर्मामध्ये ऍक्च्युली स्त्रीला शक्ती मानलेलं आहे. स्त्रीला काय मानलेलं आहे? शक्ती मानलेलं आहे. आणि शक्तीला काय पाहिजे असतात? काय पाहिजे असतं? बंधन. अग्नी अग्निमुखाने आपण होम करतो, पण अग्नी जर बाहेर आला तर आपल्याला होम करता येईल का? तो होमकुंडात येतावरच आपल्याला हे करता येतं सगळ्यांनी. कुठल्या शक्तीला काय पाहिजे असतं? बंधन पाहिजे असतं सगळ्यांनी गोष्टी. त्यामुळे ते विचारतात की एष एकपदी भव, ऊर्जे द्विपदी भव, रायस पोषाय त्रिपदी भव, महेशभ्याम चतुष्पदी भव. म्हणजे पावलं चालतानाचे वचन आहे ते. या वचनांचा अर्थ होतो की नवरदेव विचारतात की माझ्या आपल्या सुखी जीवनासाठी तुम्हाला आपल्या जीवनामध्ये सहचरणी म्हणून मला बलदाती होणार का? मुलगी म्हणत असती ओम स्वस्ती, म्हणजे मी मला मान्य आहे सगळ्यांनी, माझ्या आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुख देणारी, आपल्या संसारामध्ये सुख देणारी तू होणार का? मुलगी म्हणत असती ओम स्वस्ती. नंतर पुढचा असं सगळ्यांनी की सुखात साथ देणारे भरपूर जण असतात, सुखात साथ देणारे जास्त भेटतात, तेवढे दुःखात असतात का? संकटात बरोबर असतात का? तर हा संस्कार असा आहे की तो पती पत्नी पती पत्नींना एकरूप झालेलं मानलं जातं विवाह संस्कारामध्ये. अर्धांगी पार्वती म्हणतो ना आपण, तर अर्धांगीने एकरूप मानलं जातं. सुखात आणि दुःखात दोन्ही वेळेस मला साथ देशील का विचारतात, त्यावेळेस ते म्हणतात ओम स्वस्ती. तिसरं वचन असतं सगळ्यांनी की आता समजा आपण जे काही जॉब करतोय, व्यवसाय करतोय, चढ उतार जीवनामध्ये चालू असतात. कोरोनासारखा काळ आला, काहींचे बिझनेस थांबले, अशा विषम परिस्थितीमध्ये जर कुठल्या गोष्टीची गरज लागली तर मला साथ देणार का? मुलगी म्हणत असती ओम स्वस्ती. नंतर प्रत्येक ऋतूमध्ये जसे वृक्षांना फळं फुलं येतात तसे आपल्या कुळासाठी पुत्रवती होणार का? ते मुलगी म्हणत असते ओम स्वस्ती. अशा पद्धतीने हे वचन घेत घेत शेवटी सप सातवं वचन असतं सखे सप्तपदी भव. म्हणजे हे असे पूर्ण वचन एकमेकांना साथ दिली तर आपलं सौख्य पूर्ण होणार आहे. आता या सौख्यासाठी मला तू साथ देते का? तर मुलगी म्हणत असते ओम स्वस्ती. असे सप्तपदी, नंतर मुलीच्या आईकडनं ओटी भरणं, फळ भरणं म्हणतात, हे विधी आपले होत असतात सगळ्यांनी. आणि या विधिवत आपले सगळे शब्द देतो. विधी करताना पण नवरदेवांना पण म्हटलं जातं की नव मुलीचे वडील सांगतात की धर्मेचे अर्थेचे कामेचे नातीचरितव्यम, म्हणजे माझी मुलगी तुम्हाला देतोय, पण आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेले धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे पुरुषाचे काय असतात? पुरुषार्थ. या गोष्टींमध्ये तिला कधी दुय्यम स्थान देऊ नका. धार्मिक गोष्टीमध्ये प्रत्येक जण कसं आपल्या पत्नीला पूजेला घेऊन बसतो, असा ती अर्धांगिनी म्हणून तिला प्रत्येक धार्मिक गोष्टीमध्ये सहभाग करा. अर्थेचे म्हणजे आर्थिक व्यावहारिक गोष्टीमध्ये पण तिचा सहभाग घ्या. आणि कामेचे म्हणजे जीवनात जे काय आपले ध्येय असतील, उद्देश असतील, याच्यामध्ये पण अर्धांगिनी म्हणून तिला बरोबर घेऊन चला, तिला दुय्यम स्थान देऊ नका. नवरदेव म्हणत असतात नातीचरामी, म्हणजे दुय्यम स्थान देणार नाही. असे वचन प्रतिवचन करून आपला हा विवाह संस्कार असतो. सांगायचा अर्थ असा आहे परत एकदा एक छोटा अर्थ की हे सगळे त्या ठिकाणी विधी करतो म्हणजे वचनं देतोय आपण. आणि वचनांचं एवढं महत्व असतं की रामांनी त्यांच्या वडिलांच्या वचनासाठी चौदा वर्षे वनवासाला गेले होते. त्यावेळेस फक्त कैकई आणि मंथरा सोडून मॅक्झिमम लोक म्हणत होते नका जाऊ. दशरथ स्वतः रामांना काय म्हणायचे, वचन मोडलं तरी चालेल पण जाऊ नका. रामांनी वडिलांचं बाकीच्या सगळ्यांचं ऐकलं असतं, वनवासाला गेले नसते तर राम नावात राम राहिला असता का? त्यांच्या नावाला महत्व कशामुळे आलेलं आहे? वचन पाळलंय म्हणून. इतकं जीवनामध्ये काय असतं, वचनाचं महत्व असतं. हे विधिवत सगळ्यांच्या साक्षीने आपले ज्येष्ठ श्रेष्ठ गुरु अग्नी वेदमंत्र यांच्या सगळ्या साक्षीने आपण जे वचन देतो हे आपण शेवटपर्यंत पाळायला पाहिजे. अशा अर्थाने आपला ते विवाह संस्काराचा अर्थ होतो. आता आपण नवरदेवांची पूजा करूया. नवरदेव तुम्ही बसा.